दात काढल्यानंतर त्या भागात होणाऱ्या वेदना आणि त्याची कारणं. मित्रांनो, जेव्हा काही पेशंट्स आमच्याकडे येतात, युज्युअली हिस्ट्री असते की दात काढला आणि दात काढल्यानंतर त्या भागात पेन व्हायला लागलं. या अशा पेशंट्सना आपल्याला व्यवस्थित हिस्ट्री विचारायला लागते की जे पेन होतं, जे त्रास होतो, ज्या वेदना होतात, तर दात काढण्या कशासाठी दात काढायला गेले होत्या. कदाचित बऱ्याचदा असं असतं की त्या वेदना अगोदर असतात, डेंटिस्टला दाखवलं जातं आणि दात काढला जातो, कारण त्या दातामध्ये प्रॉब्लेम असतो. तर हे एकदा आपल्याला पाहायला लागतं. दुसरं, काही पेशंट्समध्ये आपल्या असं लक्षात आलेलं आहे की ट्रायजेमिनल न्यूराल्जियाचे काही पेशंट्स असतात, त्यांच्यामध्ये जेव्हा डेंटिस्टकडे दाखवलं जातं तेव्हा दाताचाही त्रास असतो आणि ट्रायजेमिनल न्यूराल्जियाचाही त्रास असतो. अशा वेळी दात काढला तरी तो त्रास कमी होतो, पण ट्रायजेमिनल न्यूराल्जियाच्या ज्या वेदना आहेत त्या मात्र कमी होत नाहीत. अशा वेळी आपल्याला ट्रायजेमिनल न्यूराल्जियाची ट्रीटमेंट करावी लागते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे दात काढल्यानंतर कधी कधी त्या एरियामध्ये न्यूरोपॅथिक पेन, म्हणजे याचा दात काढण्याशी काही संबंध नाही आहे, बॉडीचा काही पेशंट्समध्ये असा रिस्पॉन्स येतो की नसा खूप सेन्सिटिव्ह होतात, हुळहुळ्या होतात आणि त्या भागात वेदना होऊ शकतात. अशा वेळी त्या नसांच्यावर काही ट्रीटमेंट करणं आवश्यक असतं. त्याच्यामुळे दात काढल्यानंतर पेन होऊ शकतं आणि हे बऱ्याचदा ह्या वेदना आपल्याला व्यवस्थित सक्सेसफुली ट्रीटमेंट करता येतात, त्या कमी करता येतात.